नमस्ते शेतकरी बंधूंनो, तर एप्रिल मे इत्रेल बहार व्यवस्थापन ह्या शृंखलाचा हा सहावा व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहे की आपण आपल्या प्लॉटला ताण दिलेला आहे आणि ताण देऊन पा पाला कसा पिवळा झालेला आहे आणि पाला पूर्णपणे पिवळा होऊन आता हलवलं तर पूर्णपणे असं पूर्ण पानगळ होत आहे. तर आपण जेणेकरून जो आपला जुना पाला आहे समजा पडला पाहिजे, जेणेकरून चांगल्या प्रकारे आपल्या बागेला ताण भेटेल आणि आपल्या बागेला पुढील मादिकाळी निघण्यासाठी मदत होईल. तर ह्या पद्धतीने आपण आता ताण दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता झाडानंतर पान क पाला कसा पडत आहे. तर ह्या पद्धतीने आपण आपल्या झाडांना असा ताण बसवा. हे कसे पूर्ण असं झाड मोकळं झालं आहे, ह्या पद्धतीने असे झाड मोकळं झालेलं झालं पाहिजे, जेणेकरून येणारा सूर्यप्रकाश जो पूर्णपणे सं प्रत्येक फांदीवर आणि खोडामध्ये पडेल, जेणेकरून आपले जे तेलकट किंवा बाळाने बुरशीजन्य रोग आहेत याचे सर्व यांचे सर्व जे जीवाणू किंवा बुरशीजन्य रोग आहेत या सर्वांचा काउंट कमी होईल आणि आपणाला पुढील बहारमध्ये मदत होईल. ह्यासाठी ह्या पद्धतीने आपण ताण द्यायचा आहे, जेणेकरून पूर्णपणे आपल्या झाडाची पानगळ पूर्णपणे नॅचरलीच आपण पानगळ करत आहे. कारण की चांगल्या पद्धतीने ताण भेटला तरच आपणाला पुढे बुरशीजन्य रोगापासून सुटकारा मिळतो. तर ह्या पद्धतीने आपण ताण द्यायचा. हा ह्या झाडाला असा पूर्ण ताण बसला आहे, जे बघा असा पूर्णपणे ताण बसला पाहिजे, जेणेकरून प्रत्येक काडी ही आप अशी उन्हात तापलेली पाहिजे. आणि ह्या बाजूला आपण बघूया, आज आपला हा बोर्डो मारायचा चालू आहे. तर ह्या बाजूला आपण बोर्डो मारलेला आहे. तर बोर्डो मारलेला आहे की बोर्डो मारल्यानंतर ही बोर्डो असा असं मारायचं की पूर्णपणे खालून वरपतूर झाड असे ओले झालेलं आहे, थोडा मारून वेळ झालेला आहे, वरली थोडं वाळलेलं आहे. तर बोर्डो असं पूर्ण खोडापासून ते वर शेंड्यापतूर मारायचं आहे, जेणेकरून काडीला बोर्डोचे पूर्णपणे कोटिंग बसली जाईल. काडीला असा पूर्णपणे असा बोर्डोचा निळसर थर आलेला आलेला पाहिजे, तरच आपण पुढील आपण जे इत बहार व्यवस्थापनामध्ये आपणाला त्याची चांगल्या पद्धतीने मदत होईल.